गडचिरोली जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेचे धिंडवडे काढणारी घटना पुन्हा एकदा घडली आहे. प्रसूतीसाठी रस्ता नसल्यानं 6 किलोमीटर पायपीट करणाऱ्या गर्भवती महिलेचा बाळासह मृत्यू झाला आहे. तर दुसरीकडे रुग्णवाहिका वेळेवर पोहोचल्याचा दावा प्रशासन करत आहे.
गडचिरोली जिल्ह्यात गर्भवती मातेचा रस्त्याअभावी मृत्यू. रस्ता नसल्यानं पतीसह 6 किलोमीटर जंगलातून पायपीट. वेळेवर उपचार मिळाले नसल्यानं महिलेच्या मृत्यूचा दावा. रुग्णालयात न येता पुजाऱ्याकडे गेली, प्रशासनाचा दावा. एटापल्ली तालुक्यात आडदांडी टोल्यात राहत असलेल्या 24 वर्षीय आशा किरंगा या गर्भवती महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गावात प्रसूतीची सोय नसल्यानं 9 महिन्यांची गर्भवती असलेल्या आशा आपल्या पतीसह जंगलातून बहिणीच्या पेठा या गावी जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्यासाठी तब्बल 6 किलोमीटर पायपीट त्यांना करावी लागली. पहाटे आशा यांना प्रसव वेदना जाणवू लागल्यानंतर आशा सेविकेनं संपर्क केल्यानंतर रुग्णवाहिकेच्या सहाय्याने या महिलेला पेठातून हेडरीतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आधी बाळ आणि काही वेळातच मातेनं प्राण सोडले. रुग्णवाहिका वेळेवर आली नसल्यानं या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. रस्ते नसल्यानं दुर्गम भागातल्या रहिवाशांवर काय वेळ येते हे या घटनेनं दाखवून दिलंय. दुसरीकडे आशा रुग्णालयात न जाता पुजाराकडे गेली होती असं प्रशासनाचं म्हणणं आहे. रुग्णवाहिकेलाही उशीर झाला नसल्याचा दावा करण्यात आलाय. उपचारासाठी पुजारी किंवा वैद्यूंकडे न जाता आरोग्य यंत्रणेकडेच जाण्याचं आवाहन आता आरोग्य विभाग करतंय.
रुग्णवाहिका मिळाली नाही म्हणून त्या चालत गेल्या हे म्हणणं चुकीचं आहे. ह्या पायी पायी पुजाऱ्यांकडे गेलेल्या होत्या व त्या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला आणि त्या ठिकाणी रात्री ज्यावेळेस त्यांची प्रकृती खालावली त्यावेळेस आशांना फोन केला. आशांनी तत्काळ यांना रुग्णवाहिका उपलब्ध करून त्यांना हेडरी येथील रुग्णालयामध्ये भरती केलेलं होतं.
ही घटना अत्यंत गंभीर आहे. याबाबत आता प्रशासन स्पष्टीकरण देत असलं तरी गडचिरोली जिल्ह्याच्या बहुतेक भागात अजूनही जाण्याकरिता रस्ते आणि मूलभूत सुविधा नसल्याचं धक्कादायक वास्तव आहे. मृत्यूनंतरही या मातेची फरफट संपली नाही. एटापल्ली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्याऐवजी अहेरीला मृतदेह पाठवण्यात आले. याबाबतही संताप व्यक्त होतोय. गडचिरोली जिल्ह्यातील प्रशासन आणि आरोग्य व्यवस्थेवर या घटनेनं प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
Ashish Agarwal, Pudhari news, Gadchiroli.